नमस्कार. नवरात्र सुरू झालेलं आहे. गणपती बाप्पा गेले आणि आईसाहेब आल्या. भारतीय संस्कृतीचं हेच महत्त्व आहे की सणांची इथं रेलचेल आहे. एक सण संपला की दुसरा पाठोपाठ हजर. म्हणजे थोडक्यात प्रसन्नता, मांगल्य, पावित्र्य हे भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये सातत्यानं येतच राहतं आणि भारतीय मनाला प्रसन्नतेनं, आनंदानं भरून टाकतं. नवरात्राची चाहूल आता सर्वत्र जाणवते. मीही आज एक पंढरपुरातून फेरफटका मारला आणि जिकडं तिकडं म्हणजे जी देवी मंदिरं आहेत किंवा सार्वजनिक ज्या ठिकाणी देवींची स्थापना होते अशा सर्वच ठिकाणी एक लगबग दिसून आली. पत्र्याचे शेड तर सर्वत्र चौका चौकात टाकण्यात आलेले आहेत आणि मोठी जी मंदिरं आहेत मुख्य पंढरपूरची चारी दिशांना, त्या मंदिरांचं रंगकामही पूर्ण झालेलं आहे. छान अशी सजावट, कुठं मंडप टाकण्यात आलेला आहे. रंगकामाचं काही ठिकाणी सुरुवात अजून सुरू असलेली दिसून आली. या मोठ्या मुख्य पाच सहा मंदिरांशिवाय इतर ठिकाणीही काही छोटी छोटी उपनगरांमध्ये वगैरे देवींची मंदिरं आहेत. लक्ष्मी आईचं मंदिर आहे, मरिआईचं मंदिर आहे, अशी जी मंदिरं आहेत त्यांची रंगकामं अजून सुरू आहेत. पण एकंदर नवरात्राच्या स्वागतासाठी सर्वच भाविक, सर्वच रसिक, सर्वच जनता, मराठमोळी असो किंवा हिंदू संस्कृतीतली भारतीय असो, ही सगळी सज्ज झालेली दिसून येते. माझ्या लहानपणी इतक्या मोठ्या प्रमाणावरती मंदिरांचं किंवा सार्वजनिक मंडळांची तरी संख्या नव्हती. अगदी मला आठवतंय तसं बडकसच्या त्या कोल्ड्रिंक हाऊससमोर एकच सार्वजनिक देवीचं मंदिर असायचं किंवा सार्वजनिक देवी मंडळ असायचं. आणि मला वाटतं आणखीन एक आठवतंय मला ते म्हणजे मिरची बाजार, म्हणजे शहांचा पेट्रोल पंप जिथं आहे तिथं त्या कॉर्नरला मध्यभागी चौकामध्ये तिथली एक देवी मला आठवते. याशिवाय जास्त देवीच्या सार्वजनिक पूजेचे मंडप मला आठवत नाहीत. असूही शकतील काही ठिकाणी, पण माझ्या बघण्यात ते तेव्हा आलेले नव्हते. मात्र साधारण शहाऐंशी सत्याऐंशी नंतर किंवा नव्वदच्या टप्प्यानंतर गणेशोत्सवाप्रमाणेच नवरात्रोत्सवही सार्वजनिक रीतीनं साजरा केला जाताना दिसतोय. म्हणजे चौका चौकामध्ये अशी देवी पूजनाची मंडळं सज्ज होताना दिसत आहेत. अर्थात हे चांगलं आहे, हिंदू संस्कृतीचं वातावरण सर्वत्र जाणवतंय, प्रसन्नता चौका चौकात भरून राहते, हे आनंदाचं आहेच आहे. याबरोबर मला वाटतं गणेशोत्सवाप्रमाणेच म्हणजे जी गणेशोत्सवामध्ये मी मागणी केली होती किंवा जे विचार मांडले होते त्याचप्रमाणे नवरात्रीबद्दल सुद्धा म्हणता येईल की गणेशोत्सवाचे दहा दिवस जसे कलागुण सादरीकरण यासाठी वापरले जातात. किंवा आता तशा पद्धतीनं सध्या गणेशोत्सवाचं स्वरूप राहिलेलं नाही आहे, मात्र तसंच ते राहावं. कलागुण सादरीकरण, विचारांची देवाणघेवाण, प्रबोधन यासाठी हे दहा दिवस मोठ्या प्रमाणात वापरले जावेत. या व्यासपीठांचा, गणपती बसवलेल्या स्टेजचा वापर व्हावा असं मी यापूर्वी बोललो होतो. त्याच पद्धतीनं नवरात्रीच्या निमित्तानं सुद्धा जी व्यासपीठं गल्लीबोळामध्ये उभारली जात आहेत, चौका चौकात उभारली जात आहेत, त्यावरतीही प्रबोधन, विचार मांडणी, व्याख्यानमाला, कलागुण सादरीकरण हे व्हावं असं मला वैयक्तिक वाटतं. एक चांगलं व्यासपीठ आपण कुठल्या ना कुठल्या मार्गानं सातत्यानं निर्माण करतोय. सणासमारंभाचं निमित्त असो किंवा इतर कुठलाही आनंदी प्रसंग असो, या निमित्तानं आपण जी ही व्यासपीठं उभी करतोय, खास करून हिंदू संस्कृती पूजकांकडून त्या व्यासपीठावरती अशा पद्धतीनं एक आनंदाचा जल्लोष व्हावा. फक्त डॉल्बी किंवा स्पीकरचा थयथयाट किंवा गाणी फक्त वाजत राहावीत आणि कार्यकर्ते गप्पा मारताना दिसावेत असं न होता या व्यासपीठांचा भरीव सकारात्मक वापर व्हावा अशी मनापासून इच्छा वाटते. नवरात्रामध्येही आता सर्वत्र अशा पद्धतीने व्यासपीठं उभारलेली दिसत आहेत. काही ठिकाणी छान असे भव्य देखावे साकारण्यात येत आहेत. आज हे सगळे देखावे पडदाबंद होते, मात्र येत्या म्हणजे उद्यापासूनच हे देखावे दाखवणं सुरू वगैरे होईल, आनंदाला उधाण येईल, लोकांनाही काही नवीन बघायला मिळेल आणि हेच प्रामुख्यानं सुरू राहावं असं मला वाटतं. देखावे असतील किंवा इतर कलागुण सादरीकरण असेल, हे मोठ्या प्रमाणावरती या नवरात्राच्या निमित्तानं देवीसमोर सादर व्हावं. संबळ वाजतोच आहे, देवीची गाणी वाजतायत, या जोडीला काही त्या त्या भागातले नवोदित कलाकार, लहान मुलं, या सर्वांच्या स्पर्धा, या सर्वांचं कला सादरीकरण जर या व्यासपीठांवरती दिसलं तर खऱ्या अर्थानं नवरात्र साजरं झालं असं म्हणायला हरकत नाही. आज नवरात्र सुरू होण्याच्या आदल्याच दिवशी मला या निमित्तानं पंढरपूरच्या देवी दर्शनाचा योग आला. सर्वच मंदिरं छानपैकी सजलेली आहेत, आतमध्ये सजावट वगैरे करण्यात आलेली आहे, साफसफाई आहे. प्रत्येक मंदिराच्या आवारामध्ये भाविकांना बसण्यासाठी सोय करण्यात आलेली आहे. जिकडे तिकडे पडदे वगैरे सावलीसाठी लावण्यात आलेले आहेत, छत घालण्यात आले. एकंदर नवरात्रोत्सवासाठी सगळं पंढरपूर सज्ज झालेलं आहे. घाडगेच्या बागेतल्या देवीचं स्वरूप यंदा खूपच म्हणजे मंदिराचं स्वरूप प्रचंड असं सुंदर झालेलं आहे. संपूर्ण जाळीचं कंपाऊंड मारून मधल्या भागामध्ये सगळ्या ज्याला टाईल्स म्हणतो आपण त्या बसवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं अतिशय सुंदर असा हा परिसर झालेला आहे. झाडी शोभिवंत झाडी लावण्यात आलेली आहे चारी बाजूनं. त्यामुळे एखाद्या छान अशा सुंदर बागेमध्ये आपण आलेलो आहोत. मुळात घाडगे देवीला घाडग्यांच्या बागेतली देवी असंच म्हटलं जातं आणि ते स्वरूप आता खऱ्या अर्थानं प्राप्त झालेलं आहे. अगदी लहानपणापासून मी बघत असलेली ही घाडगेच्या बागेतली देवी, मात्र तिचं अतिशय साधं स्वरूप मी पूर्वी बघितलेलं आहे. त्याचे काही फोटोही माझ्याकडे आहेत. पत्र्याच्या एका खोलीमध्ये असलेली देवी किंवा देवीचं हे मंदिर आता इतकं सुंदर झालं आहे की म्हणजे माझ्यासारख्या ज्यांनी पूर्वीचा तिचा तो या भागामधला त्या पत्र्याच्या खोलीतला तो संसार बघितलेला आहे त्यांना अक्षरशः थक्क व्हायला होईल इतकं सुंदर या मंदिराचं आता बांधकाम झालेलं आहे. आजूबाजूचा परिसर सुंदर झालेला आहे, छान अशी रंगरंगोटी झालेली आहे. तीच गोष्ट पटांगणातल्या अंबाबाईबद्दल म्हणता येईल. तिचं तर स्वरूप सर्वांना माहीतच आहे. दोन तीन वर्षापूर्वीच हे बदल झालेले आहेत आणि विस्तृत अशा चौथऱ्यावरती हे मंदिर आता साकारण्यात आलेलं आहे. खूप मोठा असा चौथरा समोर मंदिराच्या झालेला आहे आणि छान सुबक मंदिरामध्ये देवीची मूर्ती आता स्थापन झाली आहे. एकंदर पंढरपूरच्या सर्वच देवी मंदिरांचं स्वरूप हे सुंदर आखीव रेखीव बनलेलं आहे आणि एक प्रसन्नतेचा सहवास या मंदिरांमध्ये गेल्यानंतर जाणवतोय. तुम्ही सर्वजण आता नवरात्रीच्या निमित्तानं दर्शनाला बाहेर पडालच आणि हे सगळं तुम्हाला बघायला मिळेलच. एकंदर प्रसन्नता, पावित्र्य, मांगल्य या नवरात्रीच्या निमित्तानं घरोघरी गावोगावी आपल्याला दिसून येत आहे आणि ते तसंच दिसून यावं. सातत्यानं ही हिंदू संस्कृती, यातलं हे पावित्र्य, यातलं हे मांगल्य सर्वांना दिसावं आणि फक्त दिसावं असं नाही तर ते आत्मसात व्हावं, प्रत्येकाच्या आत्मवृत्तीमध्ये त्याचं प्रतिबिंब पडावं, हीच भवानी आईच्या चरणी प्रार्थना. सर्वांना पुन्हा एकदा नवरात्रोत्सवाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आई राजा उदो उदो.